नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र सुरोसे, बिंधास ब्लॉग या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज तुमच्यासमोर का आलेलो आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे का आलेलो आहे. तर आज माझ्यासाठी आजचा दिवस खूप आनंदाचा आहे. तुम्ही म्हणाल काय आनंदाचा आहे, तर तुम्ही तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. पण तुम्ही व्हिडिओ कुठेही मध्ये स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप मज्जा येणार आहे, खूप मज्जा येणार. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये कुठेही स्किप करू नका. तर तुम्ही म्हणाल तुम्ही आज इतक्या आनंदामध्ये का, तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी आज जे तुमच्यासमोर आलो आहे, चॅनलसमोर चॅनल खोललं, यूट्यूबवर तुमच्यासमोर आलो आहे, ते कोणामुळं आलं आहे ते सर्व सांगणार आहे. आणि तो माणूस मला भेटायला आज येऊ राहिला आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला आनंदित दिसतोय. तर त्या माणसाविषयी, तो व्यक्तीविषयी तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर त्या माणसाने मला सुरुवातीपासून चॅनल सुरू केल्यापासून इतकी मदत केली, त्या मदत कोणीच करू शकत नाही, इतकी ती मदत त्या व्यक्तीनं मला केलेली आहे. तर तुम्ही म्हणता काय मदत केली वा, चॅनल सुरू केल्यापासून तर व्हिडिओ कसा काढायचा, कसं काय करायचं, सगळं सारं सारं डिटेलमध्ये सांगितलं. त्यांच्या मागे खूप बिझी असतानासुद्धा, त्यांच्या मागे खूप कामं असतानासुद्धा वेळात वेळ काढून माझ्यासाठी त्यांनी खूप वेळ दिला. आणि तो व्यक्ती आज मला भेटण्यासाठी येणार आहे. तो व्यक्ती काय साधारण कुणी नाही आहे. तर तुम्हाला त्यांचं मी नाव मी सांगणार आहे, पण नंतर सांगणार. तुम्हाला स्वतः ती व्यक्ती दिसेल माझ्यासोबत, त्यावेळेस तुम्हाला कळणार आहे ती व्यक्ती कोण आहे. ते माझं तुम्हाला सरप्राईज असणार आहे. त्यामुळे त्या व्यक्तीचं मी काय नाव सांगणार नाही, पण त्याचं वर्णन, त्या व्यक्तीचं वर्णन मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर मित्रांनो, त्या व्यक्तीचं तुम्हाला परिचय करून द्यायचं म्हणजे ती व्यक्ती खूप मोठी आहे, मोठी आहे. तुम्ही म्हणाल कशाने मोठी आहे, ती पैशाने मोठी आहे, मोठी आहे. मनाने तर इतकी मोठी व्यक्ती आहे का त्या व्यक्ती इतकं मोठं आजपर्यंत मी माणूस पाहिलंच नाही, इतकं मोठे आहे. आणि पैशाने म्हणत असाल तर तुम्हाला खोटं सांगणार नाही मी, ती व्यक्ती 7 कोटी रुपयाचं मालक आहे आज. ती व्यक्ती 7 कोटी रुपयाचा मालक ही व्यक्ती. आणि ती व्यक्ती माझ्यासारख्या साधारण मनुष्याला भेटायला येऊ राहिली. मी त्यांच्याकडे भेटायला जायला पाहिजे होतं, पण मी काय जाऊ शकलो नाही. तर ती व्यक्ती 7 कोटीचा मालक असणारी व्यक्ती आज मला भेटायला येऊ राहिली, तर मी का आनंदित होणार नाही? मी आनंदित झालंच पाहिजे. आणि माझं भाग्य म्हणावं लागेल की ती व्यक्ती मला आज भेटायला येऊ राहिली. आणि मित्रांनो, मी त्या व्यक्तीचं कितीही वर्णन केलं तरी कमीच असणार आहे. अशी मोठी व्यक्ती आहे, पैशाने तर खूप मोठी आहेच, कारण मनाने सुद्धा खूप मोठी आहे. इतकी मोठी आहे का त्या व्यक्ती इतकं मी आजपर्यंत मोठा माणूस पाहिलं नाही. आणि पैशाने जरी मोठी असली माणूस, संपत्ती जरी मोठी असली तरी तो माणसाला अजिबात गर्व नाही, कशाचाच गर्व नाही. आणि पैसा असल्यावर माणूस व्यक्ती मोठा असतो असंही काही नाही. मनाने जर श्रीमंत असेल तर त्या 7 कोटीला काय कशालाही काही किंमत नाही. त्यामुळे मी आज खूप आनंदात आहे. तर मित्रांनो, आता मी थोड्याच वेळामध्ये त्यांना कॉल करून पाहतो कुठपर्यंत आलेत कुठपर्यंत नाही. तर तुम्हाला मी ती व्यक्ती अवश्य दाखवणार आहे, ती माझ्यापाशी आल्यानंतर दाखवणार आहे, कारण हे तुम्हाला सरप्राईज असणार आहे. तुमच्यासाठी सरप्राईज आहे आणि माझ्यासाठी सरप्राईज आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. तर आता मी त्यांना कॉल करून पाहतो कुठे आलेत कुठे नाही, विचारून पाहतो त्यांना मी.
हॅलो, कुठे आले? असं का? बरं बरं, दमानी या. हा हा, दमानी या, मस्त या, वेळ लागतोय थोडा पण दमानी या. बरं बरं. मित्रांनो, ते जवळजवळ आले आहेत, 2-3 घंट्यामध्ये येणार आहेत तोपर्यंत. तर मित्रांनो, आता तुम्ही आणि मी ज्या व्यक्तीच्या आतुरतेने वाट पाहत आहेत ती व्यक्ती आता थोड्याच वेळामध्ये 5 मिनिटामध्ये येणार आहे. या रोडने येणार आहे पहा ती व्यक्ती, आणि ती व्यक्ती तुम्हाला सांगणार आहे कोण आहे कोण नाही. तर तुम्ही आता पहा, कुठे जाऊ नका. ती व्यक्ती आलेली आहे पहा, व्यक्ती येऊ राहिली आहे. तर तुम्हाला थोड्या वेळात ती व्यक्तीची भेट करून देतो मी. तर मित्रांनो, आपण ज्या व्यक्तीची आतुरतेने वाट पाहत होते तुम्ही आणि मी, ती व्यक्ती आज मला भेटलेली आहे. तुमची ओळख करून देतो. हे आमचे मेहुणे सुनील दादा खैरे सर हे आज आमच्या भेटीला आले आहेत. पाहिलं तर मीच त्यांना भेटायला जायला पाहिजे होतं, पण तेच आलेत भेटायला, कारण मी त्यांना भेटायला जायला पाहिजे होतं. बरं, आता भेटून आमच्या सरला कसं वाटलं ते दोन शब्द बोलते, मला भेटून त्यांना कसं वाटलं ते सांगते तुम्हाला दोन शब्द.
थोडं ऊन जास्त आहे इकडं, गरम वाटायला.
ऊन जास्त आहे, 4 वाजले तरी गरम वाटतंय का?
तर मित्रांनो, दाजीचा काल फोन झाला माझ्यासोबत आणि सकाळपर्यंत आमचं निश्चित नव्हतंच, पण तरी एक ओढ जीवाला लागली, त्यामुळं दाजीची ओढ लागलेली, त्याच्यामुळं आम्ही डायरेक्ट इकडं आलो. आणि निघाल्याच्या नंतर दाजीला सांगितलं की आम्ही येतोय. <coughs> दाजी, चेहऱ्यावर काय हर्ष नाही दिसू राहिलं तुमच्या.
माझ्या हसू नाही का? मग काय करायचं, पप्पी घेऊ का? <laughs> तर मित्रांनो, रात्री आम्ही जेवलो आणि आराम केला आणि सकाळी सकाळी आमच्या भागामध्ये एक अतिशय सुंदर असं मोठा देवी मंदिर आहे, मोठा देवी गड. तिकडे दर्शनासाठी दादांना घेऊन आलो आणि आता दर्शन झालं आणि आता निघायचं तयारीत येतं, येऊन थांबलो होतो घरी, आता निघायचं आम्हाला.